पालम शहरातील राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी. साजियोद्दीन फारुकी अर्थात काजीसाहेब यांनी आज अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. माजी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांच्या मार्गदर्शनानुसार पालम शहर अध्यक्ष पांडुरंग रोकडे यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी विविध समाजातील कार्यकर्त्यांना भाजपामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. नुकताच झालेल्या या पक्षप्रवेश कार्यक्रमात माजी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांच्या हस्ते साजियोद्दीन फारुकी अर्थात काजीसाहेब यांना भाजपामध्ये प्रवेश देण्यात आला. यावेळी बोलताना काजीसाहेब म्हणाले की, संतोषभाऊ मुरकुटे यांच्या मायाळू आणि विश्वासार्ह नेतृत्वावर विश्वास ठेवून शहर अध्यक्ष पांडुरंग रोकडे यांच्या साथीने समाजामध्ये घरोघरी भाजप पोहोचवण्याचे काम करू आणि गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू. या कार्यक्रमात नादकिशोर बालोर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच SHASHERAO SOPANE मामा, रामदास नाईकवाडे, मंगेश जोंधळे, मधुकर रोकडे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूणच या पक्षप्रवेशामुळे शहरातील भाजप संघटन अधिक मजबूत होणार असल्याचे चित्र दिसत आहे. अशाच ताज्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.